भयकथा पिंपळवन गावापासून थोड लांब दाट सावल्यांनी झाकलेलं एक वाडकर जंगल होतं पिंपळवन. तिथं एवढी शांतता असे की पानगळही आवाज काढायची घाबरे. गावकरी म्हणायचे, पिंपळवनात संध्याकाळी नंतर जाऊ नका, तिथं काहीतरी जागं होतं. एका रात्री रवी नावाचा तरुण आपल्या मित्राला औषध देण्यासाठी जवळच्या गावात निघाला. रस्ता छोटा होता, पण पिंपळवनातून जात होता. रात्री दहा वाजत होते. काळोख गर्द होत होता आणि वायात कुजबूज वाहत होती. पिंपळाच्या मोठ्या झाडांसमोर पोहोचताच त्याला अचानक घंटा वाजल्यासारखा मंद आवाज आला, टण टण. रवीनं थांबून पाहिलं. सगळीकडे काळोख, पण आवाज थांबत नव्हता. तो पुढे चालू लागला, पण मग कुणीतरी मागून अगदी मंद आवाजात कुजबुजलंच, थांब, मागे बघू नकोस. रवी दचकलाच. हा आवाज त्याच्या अगदी कानाजवळून आला होता. तो सरळ चालत राहिला, पण झाडांच्या सावल्या हलू लागल्या. कोणीतरी त्याच्या पाठोपाठ चालत असल्यासारखा आवाज. चूर चूर चूर. त्याची पावले वेगाने पडू लागली. अचानक रस्त्याच्या मधोमध एक पांढरी सावली उभी राहिली. तिचे केस जमिनीला लागलेले, चेहरा दिसत नव्हता. आणि एकाच वेळी सगळ्या पिंपळ झाडांवरून पाने वेड्यासारखी खाली पडू लागली. सावलीने हळूहळू डोकं वर उचललं. डोळे अंगारासारखे लाल. ती फक्त एकच वाक्य म्हणाली, का आलास माझ्या पिंपळवनात? रवीनं जीव तोडून पळायला सुरुवात केली. मागून त्या सावलीचे हास्य, खा खा खा. हवा थंड झाली, धुकं पसरलं आणि जंगलात एकच आवाज घुमत राहिला. रवी कसाबसा गावापर्यंत पोहोचला. लोक धावत आले, पण त्याचा चेहरा निर्विकार, डोळे मोठे, आणि तो फक्त एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत होता, ती अजूनही मागे उभी आहे, मला बघत हसत. त्या दिवसानंतर रवी बोलूच शकला नाही. आणि पिंपळवन? संध्याकाळ झाल्यावर तिथं आजही मंद घंटा वाजते आणि कोणीतरी हळूच कुजबुजत, मागे बघू नकोस.